माऊली रामकृष्ण हरी. या जगात जगण्याचं जे बळ आहे ते बळ सद्गुरू देतात. आणि एकदा का गुरुचा वरदहस्त तुमच्या माझ्या पाठीमागं असला की जगण्यातला जो आनंद आहे, जगण्यामध्ये जी मजा आहे ना, तो कशातच नाही आहे. आणि म्हणून म्हटलं गेलं, सद्गुरू सारिका असता पाठी राखा, इतरांची लेखा कोण करी, राजेयाची कांता काय भेक मागे, मनाची अजोगे सिद्धी पावे. अहो, गुरुने नुसती पाठीवरती थाप मारावी आणि लढ म्हणावं. अनेक संकटाला तोंड द्यायची ताकद निर्माण केवळ गुरुच्या आशीर्वादामध्ये. आणि म्हणून आशीर्वाद असणं जीवनामध्ये, पण आशीर्वाद कोणाचा असावा हेही महत्त्वाचा विषय आहे. सद्गुरूंचा जीवनामध्ये आशीर्वाद असला की जगत किंवा जगातल्या सगळ्या गोष्टी तुमच्या पायाशी लोटांगण घेतल्याशिवाय राहत नाहीत. संकट कुठलीही राहू द्या, पण गुरूंचा आशीर्वाद जर पाठीमागं असेल तर अनेक भक्तांनी, अनेक सज्जनांनी कठीणातली कठीण कामंसुद्धा केलेली आहेत. अहो, साधं घरामधली उदाहरणं घ्या. जर का समजा सासू आणि सून आहे आणि जर समजा सुनेचं आणि सासूचं भांडण घरामध्ये होतं आहे आणि सासऱ्यांना नुसतं म्हणावं, मी आहे, तू घाबरू नकोस. घाबरू नको या शब्दामध्ये एवढी ताकद आहे की सुनबाईला जगण्याचं बळ देतं. तसं संसारामधल्या अनेक अडचणीवरती मात करायची असेल तर गुरुचा आशीर्वाद फार महत्त्वाचा आहे. आणि म्हणून ज्याच्या पाठीमागं गुरु बळकट आहे, संत म्हणतात ज्याचा गुरु बळकट त्याचं कोण धरील मनगट. आणि म्हणून जीवनामध्ये जर प्राप्तीच करून काय घ्यायचं असेल तर गुरुचा आशीर्वाद प्राप्त करून घेणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. पण जगामध्ये आपण अनेक भौतिक गोष्टी प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करतोय, पण गुरुचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आमची हालचाल नाही, आमची त्या दिशेनं वाटचाल नाही आहे. जगातल्या अनेक सज्जनांनी केवळ गुरुच्या आशीर्वादानं अनेक कार्य पूर्णत्वाला नेलेली आहेत. की आपण पाहतोय की बजरंगबली हनुमंतरायांनी सुद्धा अनेक कामं केवळ प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादानं खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी केलेली आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा गुरुच्या आशीर्वादानं अनेक लढाया किंवा अनेक गोष्टीतून त्यांनी मार्ग काढला. आणि म्हणून गुरु ज्याचा बळकट आहे त्याच्या मी नेहमी माझ्या मुद्दाम काही प्रवचनामधून असेल किंवा गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय जीवनामध्ये वाटचाल करू शकत नाही. अनेकांनी ज्या उंच उंच शिखरावरती जे पण गेलेले आहेत त्यांनी सगळ्यांनी गुरुचा आधार घेतला. आणि म्हणून म्हटलं गेलं, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, आणि गुरु विना देव दुजा नाही पाहता त्रैलोकी. अरे तीन लोकांमध्ये गुरुसारखं दुसरं दैवत नाही. आणि अशा गुरुच्या ज्यावेळेला आमच्या पाठीमागं वरदहस्त असतो त्यावेळेला निश्चितपणानं आम्हाला एक अनन्यसाधारण असं स्वरूपाचं महत्त्व असतं. कारण एखाद्या तालमीत जर एखाद्या पैलवानानं एखाद्या कुस्तीच्या फडामध्ये जर कुस्ती समजा जिंकली तर तो मोठ्याने आपल्या दंड ठोपटतो आणि एक सांगतो की अमक्या अमक्या वस्तादाचा पैलवान आहे.
म्हणजे संतजनानो, खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी असणाऱ्या गुरुची महती आपला शिष्य त्याच्यामधून प्रगट करत असतो. तसं भक्तांना किंवा एखाद्या व्यक्तीला जीवनामध्ये जर सक्सेस व्हायचं असेल तर जीवनामध्ये गुरुचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. स्वामी विवेकानंदांनी सुद्धा रामकृष्ण परमहंसासारख्या गुरूंचा जीवनामध्ये आधार घेतला तर निश्चितपणे शिखरं त्यांनी सर केली की जगतामध्ये नावलौकिक झाला, केवळ आणि केवळ गुरुचा आशीर्वाद होता. आणि म्हणून एकदा प्रसंगही आठवतो की जेव्हा शिकागो या ठिकाणी धर्मपरिषदेसाठी ज्यावेळेला स्वामी विवेकानंद गेले आणि त्यांच्याकडं असणारी जी माया होती किंवा पैसे होते ते सगळे संपले होते आणि त्यावेळेला त्यांना खूप भूक लागलेली, अगदी त्यांच्या म्हणजे कपडे मळलेले आणि सगळ्या गोष्टी करत असताना ते रस्त्याने चालत जाता जाता एका घरापुढे जाऊन थांबले आणि थांबल्यानंतर त्या घराचं दार उघडलं गेलं आणि दारातून एक महिला बाहेर आली आणि ज्यावेळेला स्वामी विवेकानंदाकडे त्यांनी पाहिलं आणि स्वामी विवेकानंदांना त्या जे भारतातून या ठिकाणी असणाऱ्या धर्मपरिषदेसाठी आलात का हे वाक्य कानावरती पडली आणि नरेंद्राच्या डोळ्यातून आनंदाच्या अश्रू व्हायला लागले, धारा व्हायला लागल्या. कारण गुरु तीन लोक नऊ खंड गुरु से बडा ना कोय, अरे करता कर सके ना गुरु करे सो होय. ही मन त्यावेळेला खऱ्या अर्थानं स्वामी विवेकानंदाला अगदी मनाला भावून गेली, कारण तीन लोकाचा मालक जर कोण असेल तर तो गुरु आहे.